आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
आज या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे श्री शंकरलिंग व वीरभद्रेश्वर यात्रा थाटामाटात जोराने साजरा होत आहे. या ठिकाणी आज पहिला दिवस सकाळी रविवारी आज वीरभद्रेश्वर रुद्राभिषेक, शंकरलिंग देवाचे रुद्राभिषेक, धानामादेवीचा रुद्राभिषेक कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर आपल्या वीरभद्राच्या बहीण चौडेश्वरी देवीची इथून ओटी भरणा कार्यक्रम झाला. त्यानंतर दुपारी 11 ते 4 वाजेपर्यंत या ठिकाणी सर्व गावातील सद्भक्तांना महाप्रसादाचा वाटप कार्यक्रम झाला. त्यानंतर दुपारी वीरभद्रेश्वर यात्रेनिमित्त अग्गी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आता रात्री ठीक 11 वाजता येथे अग्निप्रवेशचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि अग्नि कार्यक्रमचा संपन्न होऊन आज हा पहिला दिवसाचा कार्यक्रम, जत्राचा कार्यक्रम येत्या ठिकाणी संपन्न झाला. आणि परत उद्या 29 तारीख सोमवारी दिवशी सकाळी शंकरलिंग यात्रानिमित्त सकाळी शंकरलिंग रुद्राभिषेक, वीरभद्रेश्वर रुद्राभिषेक आणि धानामादेवीचा रुद्राभिषेक कार्यक्रम होतो. आणि परत उद्याच्या दिवशीही गावातील सर्व भक्तांना या ठिकाणी 11 ते 4 या वेळेमध्ये महाप्रसादाचा वाटप होतो. त्यानंतर उद्या संध्याकाळी ठीक 6 वाजता श्री शंकरलिंग यात्रानिमित्त नंदीध्वज, नागफणी आणि श्री शंकरलिंगचा पालखी मिरवणूक होतो. या पालखी मिरवणुकीनंतर या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून कन्नड नाटकाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी तो कन्नड नाटक संपन्न होतो आणि रात्री शोभेचे दारूकाम होतो. असा करत या ठिकाणी 2 दिवसाचा श्री शंकरलिंग व वीरभद्रेश्वर यात्रा येथे उद्याचा नाटकाने समारोप होतो. आणि हा यात्रा याचा गावातील सर्व सद्भक्तांनी लाभ घ्यावा आणि हा यात्रेचा शोभा वाढवावी आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे मी यात्रा कमिटी व श्री शंकरलिंग देवस्थान ट्रस्टच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.